ठाकरे बंधू
महाराष्ट्रामध्ये आज खेडोपाडी प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिवाळी साजरी होत आहे. ही दिवाळी आमच्या शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी एक पर्वणी आहे. गेली अनेक वर्ष जे आमच्या मनात होतं, हृदयात होतं, बाळासाहेब ठाकरे यांचे दोन वाघ एकत्र येऊन या महाराष्ट्रावर राज्य करावं असं सर्वसामान्य जनतेची इच्छा होती, ती पूर्ण झालेली आहे. आणि ही नांदी ही असंच पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या आगामी विधानसभेपर्यंत नेणार आहे आणि विधानसभेवर दोघांनी मिळून शिवसेना आणि मनसेनेचं भगवा फडकावल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
दोन भाऊ एकत्र आल्यामुळे आज पुन्हा दिवाळी साजरी झाली असं वाटतंय. तुमचं काय म्हणणं आहे?
दिवाळीच साजरी व्हायला लागली संपूर्ण आमचंच नव्हे, आम्ही तर आमच्यामध्ये दिवाळी आमच्या मनामध्ये आहेच, परंतु महाराष्ट्रातली जनता सुद्धा आज घरोघरी दिवाळी साजरी करत असताना आपल्याला दिसून येतं. महाराष्ट्रातल्या जनतेचं हे स्वप्न आज साकार झालेलं आहे. शिवसैनिक आणि मनसैनिकांचं स्वप्न साकार झालेलं आहे. या दोघा ठाकरे बंधूंनी एकत्र आता आलेलेच आहेत. आता यापुढं संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याचे पडसाद आपल्याला उमटताना दिसून येतील आणि दोन्ही बंधू मिळून महाराष्ट्रातल्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसेचे सर्व उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येताना आपल्याला दिसून येते.
आजचा दिवस अत्यंत अविस्मरणीय आणि इतिहासात नोंद असणारा आजचा दिवस असणार आहे. आणि महाराष्ट्रात सकट सोलापूरमध्ये सगळ्या महाराष्ट्रातली जनता, मराठी जनता ही एवढी आज एकदम खुश झालेली आहे की ज्या वर्षानुवर्ष ज्या क्षणाची महाराष्ट्र वाट पाहत होता, ते दोन बंधू आज एकत्र झालेले आहेत आणि त्यामुळं आज महाराष्ट्र जनता एकदम मनापासून आज एकदम खुश झालेली आहे.